तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज सकाळपासून ताई आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मंगळवेढा तालुक्यातील गावोगावी दौरा चालू आहे. प्रणिती शिंदे यांचा आमदार, काय नेमकं काय प्रतिसाद आहे व कसं काय कुठलं कोणत्या कोणत्या समस्या प्रामुख्याने समोर आलेल्या आहेत?
मी मंगळवेढा तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रशांत साळे. मुळात गेल्या महिन्यामध्ये जो आपल्या 35 गावचा पाण्याचा प्रश्न या तालुक्यामध्ये गाजतोय, खूप लोकप्रतिनिधी झाले परंतु सर्वांनी आश्वासनं आजपर्यंत दिले. भालकेनानांच्या कालावधीमध्ये खरं तर हा प्रश्न सुटेल अशी आशा सर्वांना होती, परंतु त्यांच्या दुःखद निधनाने तो प्रश्न तसाच अनुत्तरित राहिला. नंतरच्या कालावधीमध्ये त्याचा पाठपुरावा म्हणावा तशा प्रमाणात झाला नाही. परंतु नंतर आम्ही ज्यावेळी आमची नवीन काँग्रेस कमिटी स्थापन झाली त्यावेळी मी स्वतः, आमचे युवक अध्यक्ष कोळेकर साहेब, जावळे साहेब आणि इतर आमचे सर्व सहकारी, आम्ही सर्वांनी मिळून या 35 गावामध्ये जाऊन त्या सर्व लोकप्रतिनिधींची त्यांची चर्चा केली आणि त्यांची विचारविनिमय घडवण्यासाठी आम्ही म्हणून आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या मध्येचे आमदार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा, धडाडीच्या आमच्या नेत्या माननीय प्रणितीताई शिंदे यांच्याकडे आम्ही तो प्रश्न लावून धरला आणि मंगळवेढा तालुका काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये मंगळवेढ्यामध्ये या 35 गावांच्या लोकप्रतिनिधींची आम्ही बैठक ठेवली होती.
आज
त्या बैठकीमध्ये त्या सर्वांनी निवेदन केलं की निश्चितपणे जर आपण हा प्रश्न जर लावून धरला तर तो सुटेल.
पूर्ण होईल.
आणि म्हणून प्रणितीताईंनी त्या चर्चा करून तो प्रश्न विधानसभा गावाचा दौरा आयोजित केलेला आहे. काल 6 तारखेला आम्ही 17 गावं केली. सकाळी 9 वाजता सुरू केलेला हा दौरा 9:30 वाजता काल हाजापूरमध्ये संपला. त्यानंतर आज सकाळी आम्ही एड्रावमध्ये हा दौरा सुरू केला आणि आता आंधळगावामध्ये येऊन ठेपला आहे. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. लोकांना आशा आहे की काँग्रेसचे एक युवा नेतृत्व म्हणून प्रणितीताई शिंदे यांच्याकडे आम्ही सर्वजण पाहतो आहोत. एक धडाडीच्या नेत्या आहेत. निश्चितपणे भारतनानांच्या नंतर त्यांनी जर हा प्रश्न लावून धरला तर सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते स्वतः निश्चितपणे संसदेमध्ये गेल्यानंतर हा प्रश्न लावून धरून पाणी मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतील हे आम्हाला आशा आहे.
माझा प्रश्न गेली 10 वर्षे जवळजवळ 2014 साली केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये मोदी सरकार आलं. त्यानंतरच्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये दोन वेगळे वेगळे आमदार झाले. दोन्ही आमदारांनी या मतदारसंघातील सर्व जनतेची निराशा केलेली आहे. पाणी प्रश्न जसा तसा राहिलेला आहे. हे कुठलाही पाणी प्रश्न या 24 गावाचा सुटलेला नाही आहे.
निश्चितपणे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी BJPचं सरकार केंद्रामध्ये आलं त्यावेळी त्यांनी खूप वल्गना केल्या होत्या आणि त्याच्यानंतरसुद्धा ज्यावेळी पोटनिवडणूक आपली लागली त्यावेळी फडणवीस साहेब नंदेश्वरमध्ये आले होते, त्यावेळी त्यांनी सभा घेतली होती. त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही माझा इथला आमदार निवडून द्या, मी तुम्हाला इथून नसेल तर कमीत कमी केंद्रातून का होईना मी पैसे आणून तुम्हाला मंजूर करून देतो. परंतु आता दुसरी निवडणूक लागलेली आहे, जवळ इथे आहे, परंतु कोणतेही पैसे आलेले दिसत नाहीत. नुसती मंजुरी झाली अशी अफवा उडतात, परंतु पैसे काय मिळत नाहीत. म्हणून लोकांचा विश्वास आता BJP सरकारवर उठलेला आहे. निश्चितपणे काँग्रेसची ज्यावेळी सत्ता येईल त्यावेळी प्रणितीताईंच्या माध्यमातून निश्चितपणे हा प्रश्न सुटेल ही आम्हाला आशा आहे.
तुझा प्रश्न.
आता सध्या जे तुम्ही फिरत आहात की BJPने जसं आश्वासन दिलं होतं ते तर पूर्ण केलेलं नाही, त्यामुळे या येथील लोकांचा BJPवरून विश्वास उठलेला आहे. आता तुम्हाला असा विश्वास देऊ असं तुम्ही पाहताय की ही आमचं सरकार आल्यानंतर ही योजना पूर्ण करून 24 गावांना पाणी देऊ?
नाही, विश्वास देण्याचा प्रश्न नाही. आम्ही विश्वास देत नाही, आम्ही लोकांच्या सोबत आहोत. काही दौऱ्यामध्ये सांगताना सांगते की लढा हा मोठा उभा राहावा लागणार आहे. लगेच आश्वासन दिलं की विधानसभेत प्रश्न उठवलं म्हणून हा प्रश्न सुटेल अशातला भाग नाही. लोकांनी त्याला साथ दिली पाहिजे, सर्वांचा पाठपुरावा असला पाहिजे. ताईनं स्वतः प्रत्येक ह्याच्यामध्ये सांगितलं की लोकांनी तुम्ही आवाज उठवला पाहिजे, तुमची छडी माझ्या डोक्यावरती असली पाहिजे आणि निश्चितपणे आपण सर्वांनी जर त्यांना साथ दिली तर तो प्रश्न सुटेल आणि मार्गी लागेल असं मला वाटतं.